मी अजून एक गोष्ट सांगतो. आज रवींद्र वायकरांनी एक गौप्यस्फोट केला आहे आणि तो अतिशय बोलका आणि सर्वांना सावध करणार आहे की माझ्याकडे दोनच पर्याय होते, एक तर जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणे. मी रवींद्र वायकरांचं अभिनंदन करतो की त्यांनी Maharashtra ला सत्य परिस्थिती सांगितली जी कोणीही सांगितली नाही. सगळेजण पक्ष सोडून गेले ते ह्याच कारणासाठी, पण मात्र रवींद्र वायकरांनी सत्य सांगून टाकलं. याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की जेलमध्ये जायचं का बाहेर राहायचं, बाहेर राहायचं तर पक्ष बदलायचा, म्हणून मी पक्ष बदलला. हे सत्य त्यांनी Maharashtra तल्या लोकांना सांगितलं.
जिस प्रकार आपने ट्वीट किया है, अमित शाह बोले थे कि अगर राहुल गांधी जी की नानी भी ऊपर से आई तो भी सीएए हटा नहीं सकती।
देखो, ऐसा है कि चुनावी प्रचार में हम कहाँ नीचे गिर रहे हैं उसका भी ख्याल हमें नहीं है. राजीव गांधी की नानी, राहुल गांधी की नानी यानी इंदिरा गांधी, इंदिरा गांधी भी आएगी तो भी कुछ नहीं हो सकता है, ऐसा बोलना ही मुझे लगता है कि स्तर नीचे गिराने जैसा है.
क्या लगता है इस प्रकार से इंदिरा गांधी के ऊपर थेट निशाना साधना या फिर सीएए को लेकर हिंदू मुस्लिम में तेज निर्माण करना, ये इस प्रकार?
देखो, अभी उनको कुछ हिंदू मुसलमान के सिवाय कुछ दिख ही नहीं रहा है. 2 करोड़ नौकरियां, बढ़ते हुए दाम, महंगाई, बेरोजगारी, ये सब सवाल देश में उठ रहे हैं और देश को इन सवालों से बाजू में करके कुछ और सवाल में गुता के रखना, ये उनका उद्देश्य है, इसलिए ऐसी बातें करते हैं.
सर, गए कुछ महीनों में बहुत से सारे नेता हैं जो बीजेपी के साथ जा रहे हैं, अजित पवार गुट के साथ जा रहे हैं, शिंदे गुट के साथ जा रहे हैं। उन शिंदे गुट में गए हुए रविंद्र वायकर बोल रहे थे, मेरे पास दो ही ऑप्शन थे, एक तो जेल जाना या फिर दल बदलना।
तो ये सच्चाई उन्होंने कह दी, कथन कर दी. तो ये कहने के बाद अब सच्चाई सामने आ गई है. मैं उनका अभिनंदन करता हूँ कि उन्होंने कम से कम ये सच तो बोल दिया.
क्या लगता है इसी प्रकार से सभी जो नेता है जो अजित पवार गुट के हैं, शिंदे गुट के हैं, इन्हें भी डरा धमका कर बीजेपी ने?
उन्हें उनसे क्या हुआ ये मुझे पता नहीं, ये तो दरेकर वायकर बोले इसलिए मैं बोल रहा हूँ. शिंदे क्यों गए, अजित पवार क्यों गए, ये मुझे पता नहीं.
मोदी नंदुरबारमध्ये आहेत आणि नंदुरबारमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा अजित पवारांसोबत यावं किंवा भाजपसोबत यावं किंवा शिंदेसोबत यावं.
तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील.
मला सर्वात खटकलं ते त्यांचे दोन शब्द की शरद पवार हताश आणि निराश झाले. ८४ वर्षाचा हा योद्धा हताश आणि निराश कधीच होऊ शकत नाही. आजही ज्या उत्साहाने, ज्या अग्रेसर भूमिका घेऊन ते पुढे जात आहेत, जे काही त्यांनी दौरे केलेत त्याच्यामुळे शरद पवार हताश आहेत असं म्हणणं म्हणजे तुम्ही शरद पवारांना ओळखलंच नाही. दुसरी गोष्ट, त्यांचं त्यांच्या विचारधारेवर प्रचंड प्रेम आहे. हा देश धर्मनिरपेक्ष राहिला, हा देश सेक्युलर राहिला, या देशाचं संविधान सुरक्षित राहिलं तरच हा देश एक राहील असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि काँग्रेस हा पक्षापेक्षा काँग्रेस ही एक आता विचारधारा आहे, जी गांधींची विचारधारा आहे, जी नेहरूंची विचारधारा आहे. त्यामुळे ज्या विचारधारेसाठी त्यांनी स्वतःचं घर तुटताना बघितलं, यायचं असतं ते कधी झाले असते ना. त्यांना अजितदादांची काय गरज आहे, ते थेट तुमच्याकडे आले असते. त्यामुळे हे जे स्टेटमेंट आहे आत्ता केलेलं, हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, पक्षापक्षामध्ये संभ्रम निर्माण करायचा. कारण का एकत्रीकरण म्हणजे तुम्ही घट्टपणाने एकत्र या आणि विलिनीकरण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसबरोबर एकत्र आम्ही निवडणुका एकत्रच लढवणार आहोत ना, त्यामुळे एकत्रीकरण हा शब्द काही चुकीचा नाही, तो विलिनीकरणाकडे नेत नाही. आणि तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नेत्यांचा कसा सन्मान करतात हे अख्ख्या भारताने बघितलेलं आहे. आणि शरद पवारांचा सन्मान, त्यांची उंची भारतातल्या लोकांना माहिती आहे. अगदी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी सुद्धा कॉमेंट केली आहे की is one of the tallest leader in India. त्यामुळे हे फक्त संभ्रम निर्माण करण्यासाठी बोलून गेले. आणि तुम्ही अजित पवारांना जॉईन व्हा, अरे या पक्षाचे मालकच शरद पवार आहेत, जो यांनी पळवून नेलेला आहे, चोरून नेलेला आहे, तो पण तुमच्या मदतीने, त्यांच्याबरोबर असं सांगताय.
सर, पंतप्रधान हे आजपर्यंत नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणत आलेत, मात्र त्यांनी उद्धव ठाकरे यांना नकली बाळासाहेबांची संतान असं देखील म्हटलेलं आहे.
हे चुकीचं आहे. नकली बाळासाहेबांची संतान म्हणजे तुम्ही बाळासाहेबांच्या त्यांच्या मातृत्वावर, त्यांच्या पितृत्वावर शंका घेताय का?
विलगीकरणाबरोबर.
जे गोवा म्हणतात त्यामुळे कुठेतरी पराभव दिसतो.
त्यासाठी बोलून गेले आणि तुम्ही अजित पवारांना जॉईन आहात. अरे या पक्षाचे मालकच शरद पवार आहेत, जो यांनी पळवून नेलेला आहे, चोरून नेलेला आहे, तो पण तुमच्या मदतीने, त्यांच्याबरोबर असं सांगताय.
सर, पंतप्रधान हे आजपर्यंत नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणत आलेत, मात्र त्यांनी उद्धव ठाकरे यांना नकली बाळासाहेबांची संतान असं देखील म्हटलेलं आहे.
आवाज
हे चुकीचं आहे. नकली बाळासाहेबांची संतान म्हणजे तुम्ही बाळासाहेबांच्या त्यांच्या मातृत्वावर, त्यांच्या पितृत्वावर शंका घेताय का? नकली बाळासाहेब म्हणजे काय?
केल्यानंतर
हे आपल्या बोलण्याला काही मर्यादा ठेवायच्या आहेत की नाही? म्हणजे बाळासाहेबांच्याबद्दल असे अपमानास्पद उद्गार काढणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. त्यांच्या मातेबद्दल संशय घेणं हे चुकीचं आहे. असं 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 होताच कामा नये, असं होताच कामा नये.
सर, तब्बल 10 वर्षानंतर दाभोळकर हत्याकांडाचा निकाल. सर, तुम्ही ट्वीट केलेलं आहे, मोदी असं म्हणालेले आहेत की राहुल गांधी की नानी भी CAA नहीं हटा सकती.
अमित शहा, अमित शहा.
अमित शाह.
तसं ना, म्हणजे यांच्या प्रचाराची पातळी किती खराब खाली आली आहे. ते असं म्हणाले की राहुल गांधी की नानी ऊपर से नीचे आए तो भी वो हटा नहीं सकती. आता त्यांची नानी म्हणजे कोण? इंदिरा गांधी. हे काय वाक्य आहे का? म्हणजे तुम्हाला सत्तेचा इतका गर्व असा तो असा भरभरून आला आहे की तुझा बाप जरी वरनं, ते साध्या भाषेत ठीक आहे, पण तुम्ही ज्येष्ठ राजकारणी आहात, देशाची निवडणूक लढली जाते आणि तुम्ही एवढ्या व्यक्तिगत टीकेवर जाता की तुझी आजी जरी आली तरी काही करू शकत नाही. तुम्ही महान आहात, तुम्ही जगजेत्ते आहात, अलेक्झांडर नंतर तुम्हीच आहात, कमीत कमी इतकी मगरुरी दाखवू नका.
सर, अजित पवारांनी पुन्हा एक वक्तव्य केलेलं आहे. अशोक पवार यांना मंत्री करतो असं शरद पवारांनी सांगितल्यानंतर अजित पवार म्हणतायत की कसा मंत्री होतो तेच बघतो. ज्याप्रमाणे शिवतारेंना सांगून पाडलं होतं त्याच प्रकारचं वक्तव्य अजित पवारांनी पुन्हा केलेलं आहे.
अजित पवार काही करू शकतात. जर ते शरद पवारांना दरवाजाच्या बाहेर काढू शकतात, अजित पवार काही करू शकतात. मोठी ताकद आहे त्यांची.
सर, नरेंद्र मोदी यांनी अजून एक उदाहरण दिले की उद्धव ठाकरेंचा उल्लेख बाळासाहेबांची नकली संतान असा केला.
झालं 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 ते झालं झालं झालं. सर, हिंदी में जानना.
शब्द वापरला, विलिनीकरण म्हणजे मर्जर आणि एकत्रीकरण म्हणजे युनियन. एकत्रीकरण म्हणजे लहान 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 पक्ष हे एक घट्ट एकत्र येतील काँग्रेसबरोबर.
ह्याच्यात काय चुकीचं आहे? आणि काँग्रेसमध्ये आम्ही विलीन होणार नाही ही आमची स्पष्ट भूमिका आहे आणि ते तसे बोललेलेच नाहीत. त्यांच्यात एक लाईनीचा गैरअर्थ काढला गेला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी म्हणावं त्यांच्या सोयीप्रमाणे म्हणतात.
जी के दौरे जो है Maharashtra में बढ़ते जा रहे हैं, लेकिन उनके दौरान उन्होंने एक वक्तव्य किया है कि शरद पवार ये कांग्रेस में जाने से अच्छा है अजित पवार शिंदे या भाजपा में आ जाए।
एक तो पहली चीज़, अगर उनको कुछ करना होता तो अपना घर ऐसा टूटते हुए वो देख रहे थे, तो भी उन्होंने विचारधारा की कुर्बानी नहीं की. जिस विचारधारा के ऊपर वो जिंदा है और पिछले 60 साल से Maharashtra के प्रोग्रेसिव Maharashtra का वो चेहरा है, पुरोगामी Maharashtra का वो चेहरा है, धर्मनिरपेक्षता के ऊपर बहुत ही ज़्यादा भरोसा है, संविधान के ऊपर भरोसा है, ऐसा आदमी विचारधारा छोड़ के कोई जातीयवादी पार्टी में जाएगा, ऐसे सोच भी कर सकते हैं. ये चुनाव के दरमियान कुछ ना कुछ हलबलाट मचाने की ये कोशिश होती है, करते रहते हैं लोग. शरद पवार कभी भी कहीं भी नहीं जाएंगे अपनी विचारधारा छोड़ के.
तो क्या लगता है मोदी जी कुछ वक्त के लिए बैकफुट पे आए जिस प्रकार?
नहीं, वो बैकफुट पे है, फ्रंट फुट पे है, उससे मुझे कोई लेना देना नहीं है. लेकिन ऐसे वक्तव्य करके राजनीति में कुछ बड़ा परिणाम होता है तो होता नहीं है. आना होता तो अटल बिहारी के समय भी आ जाते, लेकिन जो आदमी विचारधारा से जुड़ा हुआ है वो सत्ता की लालच में कभी नहीं फंसता है. उन्हें कुछ चाहिए ही नहीं, उनको अब कुछ चाहिए ही नहीं, तो आप क्या दे सकते हो? और लेने देने के लिए वो राजनीति नहीं करते.
पवारांना पराभव दिसतोय असं मुख्यमंत्री म्हणतात, त्यामुळे असे वक्तव्य समोर येत आहे.
काय वक्तव्य समोर आलं? काय?